विधानसभा निवडणुकीत गेम चेंजर ठरलेल्या लाडकी बहीण योजनेच्या निधीवरील महायुतीत चांगलंच युद्ध रंगलंय... एकीकडे लाडक्या बहिणीच्या खात्यात 1,500 रुपये जमा होण्यास सुरुवात होत असतानाच आता मंत्रिमंडळात निधीवरून वाद पेटल्याचं बघायला मिळतंय... लाडक्या बहिणींना निधी देण्यासाठी सरकारची चांगलीच दमछाक होताना दिसते, कारण त्यासाठी आता शिवसेनेचे मंत्री संजय शिरसाट यांच्या सामाजिक न्याय विभागाला कात्री लावण्याची माहिती समोर येते. त्यामुळे उपमुख्यमंत्री अजित पवारांच्या अर्थ खात्यावर शिवसेना मंत्र्यांकडून मोठ्या प्रमाणात टीका केली जाते... सामाजिक न्याय मंत्री संजय शिरसाट यांनी अर्थ खात्यातील महाभाग असं म्हणत अजितदादांवर आगपाखड केली आहे... माझ्या खात्यातील जवळपास 425 कोटी रुपये वर्ग करण्यात आले असून याची मला काहीच कल्पना नाही. अर्थवाले जास्त डोकं चालवत असतील तर ते बरोबर नाही. सामाजिक न्याय खात्याची गरज नसेल, त्या खात्यात पैसे खर्च करायचे नसतील तर ते खाते बंद केले तरी चालेल, अशी धक्कादायक विधानं करत मंत्री संजय शिरसाट यांनी अर्थ खात्याला चांगलंच धारेवर धरलंय... महायुतीच्या मंत्र्यांमधील या वादात विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी उडी घेत संजय शिरसाट यांच्या जखमेवर मीठ चोळल्यानं हा मुद्दा आता आणखी तापणार असंच दिसतंय... सामाजिक न्याय मंत्री संजय शिरसाट यांनी अर्थ खात्यावर कशा पद्धतीने नाराजी व्यक्त केली आहे, त्यावरून अंबादास दानवे यांनी शिंदे गटाला काय सुनावलंय जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून... नमस्कार, मी अंजली कुलकर्णी आणि तुम्ही पाहताय Maharashtra Bhumi. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत सुमारे 2 कोटी 53 लाख लाभार्थी महिलांना जुलै 2024 पासून आर्थिक लाभ देण्यात येतोय. त्यासाठी 33,232 कोटी रुपये खर्च झालाय. 2025-26 मध्ये या योजनेकरिता किमान 36,000 कोटी रुपये प्रस्तावित आहेत. या योजनेच्या अंमलबजावणीसाठी मोठ्या प्रमाणात निधी लागत असल्याने अनेकदा ही योजना वादाच्या भोवऱ्यात अडकल्याचं बघायला मिळालं. राज्याची आर्थिक स्थिती नाजूक असल्याने ही योजना बंद करण्यात यावी अशी देखील मागणी होताना दिसते. मात्र महायुती सरकार सध्या तरी ही योजना बंद करण्याच्या मानसिकतेत नसल्याने कोणत्याही परिस्थितीत लाडक्या बहिणींना पैसे पुरवण्यासाठी प्रयत्न करताना दिसतंय. मात्र यामध्ये शिवसेनेच्या मंत्र्यांना जाणीवपूर्वक टार्गेट केलं जातंय की काय असाही प्रश्न समोर येतोय. राज्याचे सामाजिक न्याय मंत्री संजय शिरसाट यांनी या संदर्भात शनिवारी पत्रकार परिषद घेत अर्थ खात्यावर गंभीर आरोप केले. ते म्हणाले की मला सुद्धा मीडियाच्या माध्यमातूनच कळतंय की माझ्या खात्यातून 425 कोटी रुपये वर्ग करण्यात आले आहेत. यापूर्वी सुद्धा माझ्या खात्यातून जवळपास 7,000 कोटी रुपये वर्ग करण्यात आले होते आणि याची मला कोणतीही कल्पना सुद्धा नाहीये. जर सामाजिक खात्याची आवश्यकता नसेल किंवा त्या खात्यामध्ये पैसे खर्च करायचे नसतील तर ते खाते बंद केले तरीही चालेल. सामाजिक खातं हे सर्व दलित वर्ग, पीडित वर्ग या सर्वांसाठी आहे. त्याला पहिलाच निधी अपुरा पडतोय आणि याच्यातून निधी वर्ग करता येत नाही असं मी वारंवार सांगतोय, पण तरीही असा निर्णय होत असेल तर याची मला काहीही माहिती नाही.
हा अन्याय म्हणा किंवा कट म्हणा, पण मी या बाबतीमध्ये मुख्यमंत्र्यांशी चर्चा करेल की हे असं करणं कायदेशीर नाहीये, परंतु फायनान्स डिपार्टमेंट आपलीच मनमानी चालवतात. त्यांना जे वाटतं तेच खरं, प्रत्येक गोष्ट कायद्यात बसते असं ते दरवेळी दाखवण्याचा प्रयत्न करतात, मात्र हे चुकीचं आहे आणि त्याला माझा स्पष्ट विरोध आहे. सहन करण्याची एक मर्यादा असते, पण यापेक्षा जर तुम्ही जास्त करत असाल तर त्या खात्यातील सर्वच निधी एकदाच कट करून टाका. कशाला पाहिजे मुलांना शिष्यवृत्ती, कशाला पाहिजे मुलांना हॉस्टेल, सर्वसामान्यांना पुन्हा वर कशाला आणायचं, असे सवाल करत संजय शिरसाट यांनी चांगलाच संताप व्यक्त केलाय. पुढे त्यांनी असंही सांगितलं की या खात्यातील कोणताही निधी तुम्हाला कायदेशीररित्या वर्ग करता येत नाही. फायनान्समध्ये बसलेले जे काही महाभाग आहेत त्यांना जर असं वाटत असेल की निधी वर्ग करता येतो तर आपण जास्त हुशार आहोत, तर त्यांनी मला सांगावं, मी त्यांची माफी मागेल. पण तरी देखील फायनान्सवाले आपले डोकं चालवत असतील तर ते बरोबर नाही. सामाजिक खातं, आदिवासी खातं कशासाठी निर्माण झालं? त्याला काहीतरी बेस असतो. तुम्हाला इतर खात्यातून पैसे वर्ग करता येत नाहीत का? याचा परिणाम माझ्या खात्यातील योजनांवर होत आहे. मागील वर्षाचं 1500 कोटी रुपयांचं देणं माझ्या खात्यावर आहे. पुन्हा जर यात कट पडत असतील तर डिपार्टमेंटला एक दिवस अशी गळती लागेल की कामच करता येणार नाही. ladki bahin योजनेला पैसे देणं गरजेचं आहे, पण तुम्ही सामाजिक न्याय विभागात ढवळाढवळ करून जातीवाद करू शकत नाही. आम्ही या खात्यातून पैसे काढले पण ते दलित भगिनींनाच दिले असे म्हणता येणार नाही. हे सगळं काही फायनान्समध्ये बसलेले शकुनी करतात, असा थेट आरोप संजय शिरसाट यांनी केलाय. ajit pawar आम्हाला निधी देत नाही असा कांगावा करत शिवसेनेत एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वात मोठं बंड झालं होतं. त्यानंतर अनेक आमदारही हेच कारण देत त्यांच्यासोबत गेले, पण नंतर अजित पवारही महायुतीत आल्याने त्यांच्यावर आता अजितदादांच्या नेतृत्वात काम करण्याची विचित्र वेळ आल्यानं मोठी टीका केली जाते. महाविकास आघाडीच्या काळात स्वतः संजय शिरसाट हे ajit pawar यांच्याकडे गेले होते, तेव्हा ajit pawar यांनी त्यांना स्पष्ट शब्दात तुम्ही आमच्या पक्षाचे नाहीत, त्यामुळे आम्ही तुम्हाला निधी देऊ शकत नाही असं सांगितलं होतं. तत्कालीन मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्याकडे त्याबाबत त्यांनी व्यथा मांडल्या होत्या. पण एकनाथ शिंदे यांचे नेतृत्वात आताही तशीच वेळ आल्याने शिंदे गटातील मंत्र्यांची चांगलीच अडचण झाली आहे. आता यात ठाकरे गटाचे नेते अंबादास दानवे यांनी प्रतिक्रिया देताना गद्दारांना तोंड दाबून बुक्क्यांचा मारा सहन करावा लागत असल्याचं म्हटलंय. सामाजिक न्याय खात्याचा निधी वळवणं अतिशय चुकीचं आहे. तसं झालं असेल तर दलित समाज आणि खात्याअंतर्गत येणाऱ्या इतर समाजांवर तो अन्याय आहे. मला मिळालेल्या माहितीनुसार सामाजिक न्याय विभागातून 410 कोटी आणि आदिवासी विभागातून 335 कोटी रुपये निधी लाडकी बहीण योजनेसाठी वळवण्यात आलाय. sanjay shirsat सामाजिक न्याय मंत्री आहेत, मात्र त्यांना त्यांच्या खात्यात काय सुरू आहे हेच माहिती नसेल तर त्यांच्या खात्याचा किती निधी वर्ग केला जातोय याची जर त्यांना कल्पना नसेल तर त्या मंत्र्याला काय व्हॅल्यू आहे हे यातूनच दिसतंय. आणि शिंदे गटातील सर्वच मंत्र्यांची अशीच परिस्थिती आहे.
फायनान्स विभाग जरी निर्णय घेत असला तरी मुख्यमंत्र्यांच्या अंतिम सहमतीशिवाय असं होऊ शकत नाही. मुख्यमंत्र्यांची संमती असल्याशिवाय फायनान्स खाते निधी वळवू शकत नाही, असं अंबादास दानवे म्हणाले. त्यामुळे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस सुद्धा शिंदे गटातील मंत्र्यांचं जाणीवपूर्वक खच्चीकरण करत असल्याचं आता बोललं जात आहे. तर काँग्रेस नेते विजय वडेट्टीवारांनी ट्विट करत म्हटलंय की लाडक्या बहिणींसाठी अनुसूचित जाती आणि नवबौद्ध प्रवर्गातील महिलांचा निधी वळवण्यात आला आहे. म्हणजे एका योजनेसाठी राज्यातील इतर गरजूंची परवड सुरू आहे. निधी पळवून झाल्यानंतर सामाजिक न्याय मंत्री आता निधी वळवून झाल्यावर राग व्यक्त करतात. आपल्या खात्यात काय सुरू आहे हे सुद्धा मंत्री शिरसाट यांना माहित नाही. खात्याशी संबंधित मंत्र्यांच्या संमतीशिवाय निधी कसा काय वळवला? निधी वळून झाल्यावर सामाजिक न्याय मंत्र्यांच्या संतापाला काही अर्थ उरतो का? या सरकारचा कारभार प्रश्न उपस्थित करणार आहे. सगळा दिखावा आहे. यांनी एक निर्णय घ्यायचा, दुसऱ्यांनी टीका करायची आणि जनतेला भूलथापा द्यायच्या, असं ट्विट करत वडेट्टीवारांनी निशाणा साधलाय. दरम्यान आता तुम्हाला काय वाटतंय? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा. धन्यवाद.